या घडीची एक महत्त्वाची बातमी हाती येत आहे. संगमनेर तालुक्यातील श्री समर्थ आवजीनाथ बाबा मंदिर या ठिकाणच्या भक्तनिवासाचं आमदार सत्यजित तांबे यांनी दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती उद्घाटन केलेलं आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात व आमदार सत्यजित तांबे यांनी वेळोवेळी या भक्तनिवासासाठी पाठपुरावा केला होता व 50 लाख रुपयांचा निधी यासाठी आणला होता व आज दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर या ठिकाणी उद्घाटन होऊन त्याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या संगमनेर तालुक्यामधील श्री आवजीनाथ बाबा देवस्थान ट्रस्टला आज या ठिकाणी आपण 50 लाख रुपये खर्च करून एक भक्त निवासचं लोकार्पण केलेलं आहे. पर्यटन विकासाच्या निधीमधून हा निधी आपल्याला मिळाला होता. त्याच्या माध्यमातून हे काम या ठिकाणी लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेलं आहे आणि अतिशय सुंदर असं भक्तनिवास या ठिकाणी झालेलं आहे. संपूर्ण राज्यातून इथं भक्तगण येत असतात. आज दसऱ्याच्या मुहूर्तावर मी या ठिकाणी उभा आहे आणि लाखो भाविक सकाळपासून या ठिकाणी येऊन गेलेले आहे. धुळे असेल, नाशिक असेल, नगर असेल, संभाजीनगर असेल, जालना असेल, अनेक जिल्ह्यांमधून लोक भाविक श्री आवजीनाथ बाबा देवस्थानला येत असतात आणि म्हणून त्यांच्या इथं थोडीफार तरी राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे, त्या दृष्टीने एक छोटासा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि त्याचं लोकार्पण करून आम्ही आता ते ट्रस्टला या ठिकाणी त्या रूम्स ताब्यात आजच्या दसऱ्याच्या मुहूर्तावर दिलेल्या आहेत. सर्व भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा. जास्तीत जास्त भाविकांनी श्री आवजीनाथ बाबा देवस्थान ट्रस्टमध्ये येत असताना, आता त्या दर्शनाला येत असताना त्याला लाभ घ्यावा, त्या सेवेचा लाभ घ्यावा असं मी या निमित्ताने आवाहन करतो. आपल्या सगळ्यांना विजयादशमी आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.